राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. encounter specialist Pradeep Sharma यांच्यानंतर आता त्यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा राजकारणात प्रवेश करण्यास सज्ज झाल्या आहेत. स्वीकृती यांनी मलबार हिल परिसरात शेकडो वाहनांच्या ताफ्यासह जोरदार शक्ती प्रदर्शन केले. 2019च्या निवडणुकीत प्रदीप शर्मा यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. प्रदीप शर्मा यांनी 2019 साली शिवसेनेकडून हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर अँटिलिया प्रकरणात प्रदीप शर्मा यांचे नाव चर्चेत आले होते. प्रदीप शर्मा यांच्यावर 2006मध्ये कुख्यात गुंड रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया याचा बनावट एन्काउंटर केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी शर्मा यांना मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षा सुनावली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलासा देत जामीन मंजूर केला आहे. स्वीकृती आगामी विधानसभा निवडणुकीत अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची चर्चा सुरू आहे.